नमस्ते मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सर्वांनाच माहित आहे की आरोग्य सेवक 50% या भरतीवरती स्टे असल्यामुळे जी भरतीची प्रोसेस आहे ती थांबलेली आहे. तर मेरिटमधल्या विद्यार्थ्यांनी आणि जे काही वेटिंगमध्ये आहेत 10 नंबरपर्यंत किंवा 15 नंबरपर्यंत असे 40 ते 50 विद्यार्थ्यांनी फी गोळा करून या भरतीवरती स्टे टाकला आहे. जर त्यांनी स्टे टाकला नसता तर बरेच जे वेटिंगला आहेत त्यांच्यासुद्धा जागा क्लिअर झालेल्या असत्या, कारण माजी सैनिक असो किंवा इतर काही विद्यार्थी असो 2 ते 3 जिल्ह्यात सिलेक्ट झालेले आहेत. जर केस स्टे नसता पडला तर हे विद्यार्थी सुद्धा जॉईनिंग झालेले असते. परंतु जाऊ आता याची जी पुढची सुनावणी आहे, याची पुढची सुनावणी 6 फेब्रुवारी रोजी आहे, आपल्या सर्वांनाच माहित आहे. आणि यामध्येच आता मागच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र राज्य हंगामी फवारणी कर्मचारी यांच्या संघटनेने सुद्धा याचिका दाखल केलेली आहे आणि 29 फेब्रुवारी रोजी त्यांची सुनावणी होती. तर त्या सुनावणीमध्ये त्यांना काही स्टे भेटलेला नाही, कारण कॅवेट बहुतेक दाखल झालेला असल्यामुळे आणि ॲडव्होकेट अमोल चालक सर यांनी सांगितलं की जी भरती आहे या भरतीवर अगोदरचा स्टे आहे, त्यामुळे कोर्टाने सुद्धा लक्षात आणून त्यांना जी पुढची तारीख दिलेली आहे त्यांना सुद्धा 6 फेब्रुवारीच तारीख दिलेली आहे. म्हणजे आता जे 3 वकील आहेत ज्यांनी केस केली त्यांचा वकील आणि हंगामी फवारणी कर्मचारी यांचे वकील आणि विरोधात म्हणजे जे मेरिटवाले विद्यार्थी प्लस हंगामी फवारणी आहेत त्यांचे वकील ॲडव्होकेट अमोल चालक, हे तिन्ही वकील 6 फेब्रुवारी रोजी जी सुनावणी आहे ती सुनावणी लवकरात लवकर होईल, कारण 10:30 ते 11 वाजेपर्यंत सुनावणी सुरुवात होईल. कारण बऱ्याच मागच्या 2 तारखा आल्या परंतु सुनावणी झाली नाही. यावेळेस नक्की सुनावणी होईल 6 फेब्रुवारी रोजी. तर आपल्या सर्वांना याबाबत काय माहीत असेल ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आणखी एक बातमी तुम्हाला सांगायची आहे की जे आरोग्य सेवक पुण्याची जी लिस्ट आहे 40% त्यांची सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे. तुम्ही वेबसाईटवरती जाऊन सुद्धा पाहू शकता आणि किंवा आमच्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा जाऊन पाहू शकता. ही बरीच लिस्ट 45 पानांची आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आरोग्य सेवक 40% सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे. तर जी अपडेट आहे आरोग्य सेवक 50%ची वेळोवेळी आम्ही आमच्या चॅनलवरती टाकतच आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.